मित्रांनो आंबा खाणं प्रत्येकालाच आवडतं पण आंबा खाण्याच्या आधी किंवा आंबा खात असताना त्याच्यासोबत किंवा आंबा खाल्यानंतर पाच अशा गोष्टी आहेत की, त्या की, आहे की त्याचं जर सेवन तुम्ही केलं तर तुम्हाला त्या स्थितीत तात्काळ हॉस्पिटलमध्ये जावं लागू शकतं पोटामध्ये ॲसिडिटचा प्रचंड मोठा गोळा तयार होऊन तुम्हाला तात्काळ जवळच्या दवाखान्यात हलवावं लागू शकतं प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टरांनी याविषयी मोलाचा सल्ला दिलेला आहे चुकून जरी तुम्ही या पाच गोष्टींपैकी कुठलीही गोष्ट आंब्यासोबत म्हणजे आंबा खात असताना खाल्ली कि किंवा आंबा खाण्याच्या आधी खाल्ली किंवा आंबा खाल्यानंतर लगेचच खाल्ली तरी देखील तुमच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात आणि ज्याची लक्षणे इतक्या प्रचंड प्रमाणात दिसतील त्यामध्ये उलटी येणं पोटामध्ये अपचन पोटात गॅसचा गोळा होणं अगदी पोटामध्ये मोठ्या प्रमाणात वेदना होणं आणि अशा स्थितीमध्ये तुम्हाला तात्काळ दवाखान्यात देखील न्यावं लागू शकतं तर यामुळेच मित्रांनो या व्हिडिओचा उद्देश आहे की आपण आंब्यासोबत ज्या विरुद्ध आहाराच्या गोष्टी आहेत म्हणजे आंब्याचे दुश्मन असलेल्या गोष्टी ज्या पोटामध्ये गेल्यानंतर मोठा स्फोट घरून आणू शकतात अशा गोष्टींची माहिती देणं ज्यामुळे तुमच्या आरोग्याला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो उन्हाळा सुरू झाला की सगळेजण मनसोक्त आंब्याचा आनंद घेत आहेत आंब्याला त्याच्या उत्कृष्ट चवीमुळं आणि असंख्य आरोग्य फायद्यामुळं फळांचा राजा म्हटलं जातं आंब्यामध्ये विटॅमिन ए विटॅमिन सी फायबर पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स विटॅमिन ई e, आणि कॅल्शियमसारखे सर्व आवश्यक पोषक घटक असतात आंबा खाण्याचे अनेक फायदे आहेत त्यामुळे त्वचा छान दिसते पचनक्रिया सुधारते रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होते अगदी मधुमेह हो किंवा शुगर असलेल्या रुग्णांसाठी देखील आंबा खाणं अगदी चांगला पर्याय आहे वजन कमी करण्यास मदत होते हा फायदेशीर आंबा काही वेळा तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतो चवीने मधुर असलेला आंबा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे पण अनेक जण आंबा खाण्याची त्यांची वेगळी पद्धत असते काहीजण जेवणासोबत आंबा खातात तर काहींना तसाच आंब्यावर ताव मारायला आवडतो पण काहींना आंबा खाल्यानंतर काही वेगळे पदार्थ देखील खाण्याची सवय असते पण मित्रांनो सावधान आंबा खाण्याच्या आधी खाल्यानंतर किंवा आंब्याबरोबर जर काही विशेष काळजी घेतली नाही किंवा अन्न खात असताना तर तुमच्या आरोग्यासाठी खूप घातक ठरू शकतो आणि अर्थातच ही चूक भरपूर लोकांकडून होऊ शकते कारण की याच्या विरुद्ध असणाऱ्या पाच गोष्टी आहेत त्या देखील उन्हाळ्यामध्ये दे प्रचंड प्रमाणात खाल्ल्या जातात किंवा पिल्या जातात त्यामुळे या गोष्टीचा संयोग होण्याची शक्यता अगदी नव्याण्णव टक्के आहे अर्थात आंबा उन्हाळ्यात खाल्ला जातो आणि याच्या विरोधी स्वभाव असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या देखील उन्हाळ्यात जास्त खाल्ल्या जातात त्यामुळे हे खात असताना विशेष काळजी घ्यायची आहे नाहीतर तुम्हाला भरपूर मोठ्या आरोग्याच्या प्रॉब्लेमला सामोरे जावे लागू शकते तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये एक लिस्ट त्या ठिकाणी सांगणार आहोत कोणत्या पाच गोष्टी आहेत त्या टाळायच्या आहेत आंबा खाण्याच्या आधी खायच्या नाही आंब्याबरोबरही खायच्या नाही आंबा खाल्यानंतरही खायच्या नाही कारण कुठल्याही स्थितीत आंब्याबरोबर या गोष्टी खाण्यात आल्या संपर्कात आल्या तर तज्ज्ञाच्या मते या गोष्टी विरोधी स्वभावाच्या गोष्टी असल्यामुळे पोटात ॲसिडिटी गॅस प्रचंड मोठा गॅसचा गोळा याच्यामध्ये बनू शकतो तर मित्रांनो आता सगळ्यात आधी आपण पाहूयात पहिली गोष्ट की जिच्यामध्ये बऱ्याच वेळा चूक होते बऱ्याच वेळा लोक हे खातात तर काय होतं की आंब्याबरोबर दही सेवन करतात मित्रांनो दही तुम्ही आता बघितलं असेल उन्हात आंबाही खाल्ला जातो दहीसुद्धा खाल्लं जातं आता होतं काय की आंबा आणि दह्याचं मिश्रण म्हणजे भले तुम्ही आधी दही खाल्लं किंवा त्यानंतर आंबा खाल्ला किंवा आंब्याबरोबर दही खाल्लं किंवा आंबा खाल्यानंतर जरी दही खाल्लं तरी प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होते काय होतं की कि शरीरामध्ये किंवा पोटामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण भरपूर वाढतं आता तुम्ही म्हणाल की आम्ही कुठे एकत्र करून खायला लागलो पण एक पदार्थ जो आवडीने खाल्ला जातो तो म्हणजे आम्रखंड तुम्ही ऐकला असेल श्रीखंडामध्ये आंबे टाकून त्याचा एक विशेष पदार्थ बनविला जातो आम्रखंड तर हा सगळ्यात भयानक जालिम पदार्थ आहे दह्याबरोबर जर आंब्याचं जा मिश्रण झालं पोटामध्ये तर तो एक प्रकारचा विरुद्ध आहार होतो ज्यामुळे पोटामध्ये याचा गोळा बनवू शकतो आणि ज्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो आणि बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला इतक्या वेदना होतात की तुम्हाला त्याच हालतमध्ये हॉस्पिटलमध्ये देखील घेऊन जावं लागते आता बऱ्याच लग्नामध्ये आपण पाहतो की आंब्याचा रस जेवणामध्ये ठेवलेला असतो त्यानंतर विशेष प्रकाराचा मठ्ठा देखील आहारामध्ये असतो किंवा श्रीखंड बनविल्ला असते किंवा दह्याशी कोशिंबीर असते तर हे पदार्थ अगदी आवडीने चविष्टपणे खाल्ले जातात आंब्याचा रस त्याचबरोबर कोशिंबीर किंवा मठ्ठा किंवा श्रीखंड असे पदार्थ खाल्ले जातात तर हे आपण टाळलं पाहिजे आपल्या घरात लग्न असेल तर हे मेनू आपण बाद केले पाहिजे किंवा आपण त्यामध्ये जरी हे खात असाल तर आपण आवश्यक ती काळजी घेतली पाहिजे कारण की कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण पोटामध्ये इतकं मोठ्या प्रमाणात होऊन जातं की अगदी उलटी येणं मळमळ होणं पोटामध्ये प्रचंड वेदना व्हायला सुरुवात होणं अगदी पोट धरून बसावं लागतं आणि हॉस्पिटलमध्ये जावं लागतं इतकं जबरदस्त याचा इफेक्ट होतो मित्रांनो आता दुसरी गोष्ट ती देखील फार उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते आणि जे एकत्र आली तर खूप मोठे प्रॉब्लेम होऊ शकतात ती म्हणजे लिंबू आणि संत्रासारखे आंबट फळं आता आंब्याबरोबर आंबा खाण्याच्या आधी किंवा आंबा खात असताना किंवा आंबा खाल्यानंतर जर तुम्ही लिंबू किंवा संत्रासारखी जे आंबटवर्गीय फळं जर खाल्ली तर तुमच्या शरीराचा पीएचचा बॅलन्स बिघडतो शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात ॲसिड वाढतं ॲसिडिटी वाढतं आणि जर तुमच्या शरीराचा पी जर बिघडला तर तुम्हाला खूप मोठ्या आरोग्याच्या प्रॉब्लेमचा सामना करावा लागू शकतो आणि जो कदाचित महिनाभर देखील चालू शकतो महिनाभराची ट्रीटमेंट देखील तुम्हाला घ्यावं लागू शकते आता यात बऱ्याच वेळा काय होतं की आंबरस आपण पाहुण्याकडे जातो किंवा कुठे आपल्या घरात असू द्या आपल्याकडे लिंबू पाणी पिण्याची सवय असते लिंबू पाणी आपण पितो आणि लगेचच दहा पंधरा मिनटांनी एखादा आंबा खायला घेतो किंवा अमरस वगैरे खायला घेतो किंवा जेवण वगैरे केल्यानंतर आपल्याकडे लिंबू शिकंजी लिंबू शरबत किंवा इतर जे रसना वगैरे जे पदार्थ आहेत तर ते त्यामध्ये देखील सायट्रिक ॲसिड असतंच तर मग आपल्याकडे सवय असते जेवण झाले की रसना पियायचं तर ते देखील आपण टाळणं गरजेचं आहे कारण की याने देखील मोठ्या प्रमाणावर ॲसिडिटी वाढू शकते मित्रांनो पुढचा पदार्थ जो आहे तो म्हणजे आंबा खाण्याच्या नंतर किंवा आंबा खाण्याच्या आधी तुम्ही मसालेदार पदार्थ खाणंही टाळलं पाहिजे ज्यामुळे पोटामध्ये जबरदस्त जळजळ व्हायला सुरुवात होते अपचनसारखे आजार ॲसिडिटी देखील प्रचंड प्रमाणात होऊ शकते बऱ्याच वेळा आपण उन्हाळ्यामध्ये आंब्याचा रस त्याचबरोबर काहीतरी तिखड जे आहे ते खात असतो फार पायसी फार तिखट त्या ठिकाणी खात असतो तर हे आपण अगदी कटाक्षपणे टाळलं पाहिजे मसालेदार जेवणापासून आपण नक्कीच उन्हाळ्यामध्ये वाचलं पाहिजे मित्रांनो आता यानंतरची एक अशी भाजी आहे की जी आपण बऱ्याच वेळा खातो पण आंब्याचं आणि तिचं फार विरुद्ध असं रिलेशन आहे आणि त्यानंतर आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत की जी आपण कायमच करतो आणि त्यापासून आपल्याला प्रॉब्लेमही होतात पण आपल्याला लक्षात येत नाही पण त्याआधी एक भाजी पाहूयात ती म्हणजे कारलं मित्रांनो कारलं ही आंब्याच्या अगदी विरुद्ध आहार आहे आंबा खाण्याच्या आधी खाल्यानंतर किंवा खात असताना तुम्ही कारल्याची भाजी किंवा कारल्याचं कुठल्याही प्रकाराचं सेवन करू नये ज्यामुळे पोटामध्ये तीव्र वेदना व्हायला सुरुवात होते तीव्र वेदना होतात पोटाच्या समस्या मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात होते कारण की आयुर्वेदामध्ये सांगितल्यानुसार याने तुम्हाला उलट्या अतिसार असं होण्याची देखील अधिक शक्यता असते त्यामुळे कारलं आणि आंब्याचा संपर्क कधीच होऊ देऊ नये मित्रांनो त्यानंतर उन्हाळ्यामध्ये आपली एक सवय असते की कोल्ड्रिंक पितो तर कोल्ड्रिंक देखील आंबा खाण्याच्या आधी किंवा आंबा आंबा खाल्यानंतर कधीच करू नये ज्याने तुमचं पाचनतंत्र बिघडू शकतं ज्यामुळे सर्दी पडश्यासारखे देखील आजार तुम्हाला होऊ शकतात आणि ॲसिडिटी प्रचंड प्रमाणात वाढू शकते पीएच लेवल खराब होऊ शकते आणि शेवटची गोष्ट याच्यामध्ये आहे पाणी आता तुम्ही म्हणाल पाण्याचा काय संबंध आला तर पाणी ही अशी गोष्ट आहे की कोणतेही फळ खाल्यानंतर आपण पाणी लगेचच पिले नाही पाहिजे किंवा फळ खातानाही त्याच्याबरोबर पाणी नाही पिलं पाहिजे तर यामुळे भरपूर प्रमाणात अपचन होतं पोटाच्या वेदना होतात अन्न पचत नाही तर यामुळे आंबा खाल्यानंतर तुम्ही कधीही पाणी पिऊ नये थोडासा गॅप घेऊन त्या ठिकाणी पाणी प्यावं या व्यतिरिक्त प्याव। जे मांसाहार आहेत तर मांसाहार देखील आंब्याच्या रसाबरोबर त्याचा संपर्क होऊ देऊ नये तर मित्रांनो या होत्या का काही अशा गोष्टी ज्या आंब्याबरोबर खाल्ल्या नाही पाहिजे कारण की आंब्याचा आणि या पाच गोष्टींचा संबंध हे विरुद्ध आहे तर मित्रांनो हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका जेणेकरून तुम्हाला याच प्रकारे व्हिडिओ पाहायला मिळतील धन्यवाद